श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे वटपौर्णिमा. पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीच्या पवित्रता आणि पतिव्रता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. याबरोबरच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरण पावणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान त्यांनी दिले. म्हणूनच या दिवशी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. तसेच वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा देखील वास असतो. त्यामुळे आपण या दिवशी जर वडाच्या झाडाची पूजा केली तर त्यांचा देखील आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आता वटपौर्णिमेचा उपवास प्रत्येक महिला ही करत असते. मग वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा, तसेच तो कधी सोडावा, उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा, तसेच वटपौर्णिमेचा शुभमुहूर्त कोणता आहे, कोणत्या काळामध्ये आपण पूजा केली पाहिजे, तसेच अशुभ वेळ कोणती आहे, कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य कोणता अर्पण करावा, ओटी कशी भरावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. यावर्षी पौर्णिमा तिथी ही 2 दिवस आहे. 21 जूनला पौर्णिमा सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल, तर पौर्णिमा समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 22 जूनला सकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी संपेल. अशा वेळेस आपण वटपौर्णिमा ही 21 जूनला साजरी करायची आहे. पण आता ही पूजा करत असताना आपण शुभ मुहूर्त बघूनच पूजा केली पाहिजे. जेव्हा पण आपण शुभ मुहूर्तावरती पूजा करतो तेव्हा ती पूजा ही फलदायी ठरत असते. जो काही अशुभ वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण पूजाही करायची नाही. तर वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त पहाटे 5 वाजून 24 मिनिटांनी सुरू होणार असून तो 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता हा सकाळचा कालावधी आहे. ज्या महिला ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात तर अशा महिलांनी वटपौर्णिमेची पूजा सकाळीच करायची आहे. मग सकाळी 5 वाजेपासून मुहूर्त 10 वाजेपर्यंत आहे, तोपर्यंत तुम्ही पूजा आरामात करू शकता. तसेच ज्यांना सकाळी शक्य नसेल तर त्यांच्यासाठी वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी 2 वाजून 7 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपल्याला याच कालावधीमध्ये वडाची पूजा करायची आहे. दुपारी 2 नंतर आपण वटपौर्णिमेची पूजा करायला जायची नाही.
तसेच सकाळी 10:30 नंतर आपण पूजा देखील करायची नाही. 10:30 ते 12:30 या काळामध्ये आपण पूजा चुकूनही करायची नाही. आपण 12:30 ते 2 वाजेपर्यंत पूजा करू शकता. हे जे काही 2 मुहूर्त आहे त्यामध्येच आपण वटपौर्णिमेची पूजा ही करायची आहे. अगदी मनापासून केलेली पूजा कधी पण फलदायी ठरत असते. फक्त आपण शुभ मुहूर्त देखील बघितला पाहिजे. आता वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा? प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. काही स्त्रिया वडाला पूजायला जातात, पूजून आल्यानंतर उपवास सोडतात, तर काही महिला दिवसभर उपवास व्रत करतात. प्रत्येक ठिकाणची पद्धत आहे. तशा पद्धतीने तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. आता काही ठिकाणी फक्त फळं ग्रहण करून हा उपवास केला जातो, तर काही ठिकाणी खिचडी देखील बनवली जाते. ज्यांना मासिक धर्म आहे तर अशा महिलांनी फक्त व्रत करायचे आहे, पण वडाची पूजा ही करायची नाही. आता आपण जेव्हा उपवास करत असतो तेव्हा अगदी मनोभावे मनापासून उपवास करायचा आहे. तुम्ही अगदी सकाळी उठल्यानंतर संकल्प घेऊ शकता की मी वटपौर्णिमेचा उपवास करणार आहे किंवा किती वाजेपर्यंत करणार आहे तो देखील तुम्ही संकल्प घेऊ शकता. आता पौर्णिमेचा दिवस म्हणजे आपल्या घरामध्ये देखील आपण स्वच्छताही ठेवावी. घराच्या बाहेर आंब्याच्या पानांचं तोरण बनवावं, तसेच उंबरठ्याचं लेपन करावं. आता वटपौर्णिमा म्हटलं की प्रत्येक महिला नवीन साडी ही परिधान करत असते, पण आपण फक्त वडाची जेव्हा पूजा करतो तेव्हाच नवीन साडी परिधान करत असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण दिवसभर तुम्ही नवीन वस्त्र परिधान करू शकता किंवा असे कपडे परिधान करायचे आहे की जे तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरले नसतील किंवा सूतक असेल त्या काळामध्ये वापरले नसतील, असेच कपडे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायचे आहे. तसेच काळ्या रंगाचे देखील कपडे परिधान करू नये. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण नैवेद्य कोणता बनवावा, तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य देखील बनवू शकता, पण नैवेद्य बनवताना गोडच नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. आता ज्यांना नैवेद्य बनवणे शक्य नसेल, म्हणजे ज्या ऑफिसला जातात, कामासाठी बाहेर जातात, तर अशा महिलांनी जेव्हा वडाची पूजा करत असतो तेव्हा आपण तिथे फळे अर्पण केली तरी पण चालेल. फक्त आपली जी काही पूजा आहे ती आपण मनोभावे करायची आहे. आता वटपौर्णिमेचा उपवास आपण जेव्हा सोडत असतो तेव्हा कोणता पदार्थ आपण ग्रहण करायचा आहे, तर उपवास जेव्हा सोडत असतो तेव्हा आपण प्रथम पतीचे दर्शन घ्यायचे आहे आणि मगच उपवास सोडायचा आहे. कोणती पण महिला असो, त्या महिलेने या दिवशी पतीचे दर्शन घ्यायचे आहे आणि मगच उपवास सोडायचा आहे. आता काही महिला गर्भवती असतील किंवा काहींना मासिक धर्म असेल तर अशा महिलांनी देखील आपल्या पतीचे दर्शन घ्यायचे आहे आणि मग तुम्ही उपवास सोडू शकता. या दिवशी आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपण जेव्हा वटपौर्णिमेच्या दिवशी पतीचे दर्शन करत असतो तेव्हाच आपला उपवास हा पूर्ण होतो असे म्हणतात. तसेच उपवास सोडताना आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचे आहे. मग तुम्ही पुरणपोळी बनवू शकता किंवा अगदी खीर चपाती बनवली तरी पण चालेल, पण आपण उपवास सोडताना गोड पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे.
तामसिक अन्न हे ग्रहण करायचं नाही. मग कांदा लसूण असेल किंवा मांस मच्छी असेल तर आपल्याला याचे सेवन या दिवशी चुकूनही करायचे नाही. तसेच उपवास सोडताना देखील या दिवशी आपण या गोष्टी ग्रहण करू नये. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला आपल्या पतीचे औक्षण करायचे आहे. तर आता आपण जसे पतीचे औक्षण करत असतो तशाच प्रमाणे पतीचे औक्षण करायचे आहे. आपण संध्याकाळी 6 नंतर पतीचे औक्षण करायचे आहे. तुमचे मिस्टर जेव्हा पण ऑफिसवरून येतात तेव्हा तुम्ही त्यांचे औक्षण करू शकता. आता औक्षण करण्यासाठी आपण थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. अगदी मूठभर तांदूळ तुम्ही घेतले तरी पण चालतील किंवा तुम्ही 21, 51 असे तांदूळ देखील आपण हातामध्ये घेऊ शकता. आपण उजव्या हातामध्ये हे तांदूळ घ्यायचे आहे आणि आपण जसे नजर काढत असतो, उतारा करत असतो तशाच पद्धतीने आपल्याला आपल्या पतीवरून हे ओवाळून घ्यायचे आहे. आपण आपल्या पतीवरून 7 वेळा हे ओवाळून घ्यायचे आहे. आपण जेव्हा हे ओवाळत असतो तेव्हा आपण आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता ही ठेवायची आहे. आता हे झाल्यानंतर हे तांदूळ आपण कुठे टाकायचे, तर आपल्याला हे तांदूळ एखाद्या पक्ष्याला टाकायचे आहे किंवा तुम्हाला अगदी संध्याकाळी पक्ष्यांना टाकणे शक्य नसेल तर तुम्ही ते तांदूळ तसेच गॅलरीमध्ये बाहेर वाटेत ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्ही बाहेर पक्ष्यांना टाकले तरी पण चालेल. पण आपल्याला हे तांदूळ इकडे तिकडे अस्ताव्यस्त किंवा कचऱ्यामध्ये चुकूनही टाकायचे नाही, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण आपल्या पतीचे औक्षण केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते व त्यांच्यावरती कोणतंही संकट हे येत नाही. त्यामुळे प्रत्येक वटपौर्णिमेला ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण आपल्या पतीचे औक्षण हे करायचेच आहे. आता भरपूर महिलांना मासिक धर्म असेल, मग तुमचा 5वा दिवस असेल किंवा 6वा दिवस असेल तर तुम्ही या दिवशी केस धुतले तरी पण चालतील किंवा दुसऱ्या महिलांना देखील या दिवशी केस धुवायचे असतील तर तुम्ही नक्कीच धुवू शकता, कारण की या दिवशी शुक्रवार देखील आहे. शुक्रवारच्या दिवशी केस धुतले तर चालतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.